सोलापुरातील चिंचोली औद्योगिक वसाहतीतील सिमेंट गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या हमालांची 6 महिन्यांची 9.5 लाखांची हमाली ACC व अंबुजा या कंपन्यांनी थकवल्यामुळे हमालांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे.
सोलापूर चिंचोळी औद्योगिक वसाहतीतील सिमेंट गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या सुमारे 20 पेक्षा अधिक हमालांची जून ते नोव्हेंबर या 6 महिन्यांची 9.5 लाखांची हमाली ACC व अंबुजा या कंपन्यांनी थकवल्यामुळे हमालांनी उतराई भराई बंद करून बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. कंपनीचे डुबल व डांगे यांनी माथाडी बोर्डात हमाली जमा करेपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असून निर्णय न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आमरण उपोषण करू असा इशारा मुकादम शंकर वसेकर यांनी दिला.
मी 25 वर्ष झाले काम करत आहे, तरी पण मग कधी कंपनीने पेमेंटची अडवणूक केलेली नाही आणि आमच्या मालकाने पहिल्या अडवणूक केलेली नाही. आता जी नवीन मालक आलेले 6 महिन्यापासून यांनी आमची पगार काय दिलेली नाही.
कामगार 18 ते 20 वर्ष झाले या कंपनीत काम करत आहे व आमची 6 महिने झाले हमाली दिली नाही. आमचं रिक्षाचं काम आहे की नाका तोंडात आमच्या फुफडा जात आहे की कामगार आयुक्त कलेक्टर साहेब यांनी आमची नोंद घ्यावी, लवकरात लवकर आमचा निर्णय लावावा. कलेक्टर साहेबांना आणि हात जोडून विनंती आहे की आमचा लवकरात लवकर निर्णय लावावा.
आधी गेल्या 10 वर्षापासून आम्ही माथाडी कामगार आहोत. आमच्याकडे आंदोलन चालू आहे. 4-8 दिवस झालं आंदोलन चालू आहे. आमची मागणी हे आहे की फक्त आम्हाला खाली गेल्या 6 महिन्यापासून आम्हाला खाली माथाडी हमाली देणार आणि आमचे 30% लेवी कटून पण माथाडी शासनाकडे जमा होऊन पण शासना आमच्याकडे दुर्लक्ष का बरं करतात? आणि आमचं हार्ड काम आहे, फुफाट्याचं काम आहे, ह्याच्याकडे कमीत कमी लवकर लवकर बघणे.
गेल्या 25 वर्षापासून आमच्या 30 माथाडी कामगाराचा मुकदम आहे आणि अंबुजा ACC सिमेंटचं हमालीचे कामं करत आहोत आम्ही. 25 वर्षापासून आमची कधी खाल्ली हमाली कधी तटलेली नाही, पण गेल्या जून महिन्यापासून जून 2025पासून ते आजपर्यंत आमची खाल्ली हमाली मिळालेली नाही. आम्ही वारंवार माथाडी बोर्डाशी वारंवार विनंती केला, पत्रव्यवहार केला, मंत्र्यापर्यंत गेलो, आकाश फोंडले यांना पत्रव्यवहार केला, पण त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे कुणीच लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही आमच्याकडनं लक्ष दिल्यामुळे आम्ही हा बंद पुकारला आहे. आज 5 दिवस झाले आमचा कुणीच विचार केलेला नाही, कंपनीने केला नाही आणि इतर लोकांनी कोणी केलेलं नाही.
पत्रव्यवहार व कामगार आयुक्त कार्यालयातूनही कंपनीकडून कोणताच प्रतिसाद न मिळाल्याने हमालांची उपासमार होत असल्याची तक्रार त्यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप करून कंपन्यांना हमाली जमा करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात प्रभाकर मिसाळ, सादिक खरादी, सोमा बनसोडे, रमेश शिंदे, संजय भोसले यासह हमाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.